निनाई ॲग्रो बायोटेक प्रायव्हेट लिमिटेडचे उत्पादन प्रोटोमिल. शेणखत आणि तत्सम सेंद्रिय खतांना उत्तम पर्याय म्हणजे प्रोटोमिल. कोकणातील सर्व पिकांसाठी, भाजीपाल्यांसाठी, फळे फुलांसाठी उपयुक्त. पंचवीस वर्ष लोकांच्या, शेतकऱ्यांच्या पसंतीस उतरलेलं खत म्हणजे प्रोटोमिल खत. भात पिकासाठी प्रोटोमिल हे उत्तम सेंद्रिय जीवाणू खत आहे. रासायनिक खत वापरणं किंवा युरिया वापरण्याची गरज नाही. एकंदरीत कोकणातील सर्व शेतीवर पिकांसाठी उपयुक्त सेंद्रिय खत म्हणजे प्रोटोमिल खत.
तालुक्यात वीज वितरणचा कारभार पूर्णपणे रामभरोसे सुरू आहे. पाऊस असो किंवा नसो, लाईट जाण्याचे प्रमाण सतत वाढत आहे. महावितरणचा ढिसाळ कारभार आणि जीर्ण झालेली यंत्रणा याला कारणीभूत आहे. अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळे वारंवार वीज खंडित होत आहे. ग्राहकांना गृहीत धरलं जात असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. वीज खंडित होण्याची कोणतीही निश्चित वेळ नसल्यानं व्यावसायिक आणि सामान्य नागरिक मोठ्या प्रमाणात त्रस्त झालेत. इन्व्हर्टरचा पर्याय सर्वांसाठी शक्य नसल्यानं नागरिकांमध्ये तीव्र संताप व्यक्त होत आहे. हंगामपूर्व पाऊस सुरू झाल्यापासून वीज वितरण कंपनीचा सावळा गोंधळ अधिकच वाढला आहे. सकाळी असो किंवा मध्यरात्री कधीही वीज खंडित होत असल्यानं व्यवसायाचं मोठं नुकसान होत आहे. विशेषतः दिवसातून अनेकदा अगदी पाच पाच मिनिटांसाठी वीज पुरवठा खंडित होत असल्यानं विजेवर चालणारी यंत्रणा आणि उपकरणं खराब होण्याचे प्रकार वाढले आहेत. या नुकसानीला जबाबदार कोण असा संतप्त सवाल नागरिक विचारत आहेत. सावंतवाडी शहरातच जर वीज वितरण कंपनीचा इतका बेजबाबदारपणा सुरू असेल तर ग्रामीण भागातील परिस्थिती किती वाईट असेल याचा अंदाज न लावलेला बरा असं नागरिकांचं म्हणणं आहे. वीज वितरण खातं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे असल्याचं सत्ताधारी अभिमानानं सांगतात. मात्र असं असूनही वीज वितरण कंपनीचे अधिकारी नागरिकांच्या तक्रारींकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होत आहे. विजेचा दैनंदिन लपंडाव आता सहनशीलतेच्या पलीकडचा आहे. सत्ताधारी पक्षाच्या मान्यवरांनी विजेच्या या समस्येवरती तोडगा काढण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी अपेक्षा नागरिक व्यक्त करत आहेत. मात्र तसे होताना दिसत नाही. नेमकी समस्या काय आहे हे शोधून काढण्याची मागणी होत आहे. नवीन यंत्रणा उभारण्याची आवश्यकता आहे, मात्र त्या दृष्टीने अधिकारी वर्ग पाठपुराव्यात कमी पडत आहेत. यापूर्वी विजेचा लपंडाव इतक्या मोठ्या प्रमाणात होत नव्हता, मग आता ती समस्या का निर्माण झाली, यामागे नेमकं कारण काय हे लोकांना समजलं पाहिजे अशी भावना नागरिक व्यक्त करत आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.